कांदा पिकाच्या आपण खत व्यवस्थापनाबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, ज्यामध्ये बरेचसे शेतकरी कांदा पिकाला खत व्यवस्थापन तिकडे करत आहेत. तर नेमकं कांदा पिकाला आपण कोणतं खत व्यवस्थापन करू शकतो जेणेकरून आपल्या कांदा पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं फुटवा होईल, चांगल्या पद्धतीनं कांदा पिकाच्या साईज होईल, चकाकी चांगल्या पद्धतीनं कांद्याला येईल, कांद्याची मान चांगल्या पद्धतीने जाड झालेली पाहायला मिळेल. असं एकंदरीत खत व्यवस्थापन मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये इकडे सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा सध्या आता त्यांना खताचा दुसरा डोस टाकायचा असेल, काही शेतकऱ्यांना पहिला डोस टाकायचा असेल, तर एकंदरीत मी तुम्हाला एक छोटंसं कॉम्बिनेशन सांगतो ज्याचा वापर तुम्ही पहिल्या आणि दुसऱ्या या दोन्ही डोसमध्ये नक्कीच तिकडे करून चांगल्या पद्धतीनं कांदा पिकाचा उत्पादन यावर्षी घेऊ शकता. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर जर व्हिजिट करत असाल तर नक्कीच चॅनल लाईक सबस्क्राईब होऊन साईडला असलेला बेल आयकन नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी खूप चांगल्या पद्धतीनं कांद्याचे नियोजन करत असतात, पण खत व्यवस्थापन हा कांद्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. म्हणून या खत व्यवस्थापनाचा आपण चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करणं तिकडे आणखी महत्त्वाचं ठरतं. तर कांदा उत्पादक शेतकरी जर पहिला खत व्यवस्थापन करत असेल ना, तर त्यासाठी मी तुम्हाला इकडे काही कॉम्बिनेशन सांगतो ज्याचा वापर तुम्हाला यावर्षी कांदा पिकामध्ये करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, खत वापर करत असताना जे काही खत आपण पारंपरिक पद्धतीने वापरत आलो ना, त्याला आपण थोडंसं स्किप करून थोडेसे नवीन, जसं आता आपण डी ए पी झालं किंवा वीस वीस शून्य तेरा झालं, हे खतं तर आपण बेसल डोसमध्ये वापरतोच वापरतो, पण याऐवजी आपण यावेळेस चोवीस चोवीस झिरो पर तिकडे नक्कीच करू शकता. हे पिकाला जलद गतीनं लागतं आणि यामध्ये आपल्याला ॲडिशनल सल्फर सुद्धा घ्यावं लागत नाही. यामध्ये आपल्याला सल्फर सुद्धा पाहायला मिळतं, जेणेकरून आपल्या कांदा पिकामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं ग्रोथ किंवा हिरवेगारपणा किंवा चांगल्या पद्धतीनं कांद्याचा बुंदा होण्यास आपल्याला मदत झालेली पाहायला मिळते. म्हणून नक्कीच तुम्ही चोवीस चोवीस झिरो आठ या खताचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना आपल्याला दीड बॅग एकरी या पद्धतीनं करायचा आहे. यासोबत तुम्ही एक बॅग जरी घेतली ना, म्हणजे दीड ऐवजी एक बॅग जरी घेतली ना तरी चालेल. यासोबत तुम्हाला ॲडिशनल मी दोन पुन्हा एक खतं सांगत आहोत, त्यामध्ये तुम्हाला वापर करत असताना शेतकरी मित्रांनो धनवर्षा किटचा वापर तिकडे नक्कीच करायचा आहे. म्हणजे चोवीस चोवीस शून्यची एक बॅग आणि धनवर्षा किटची एक बॅग या पद्धतीनं आपल्याला खत व्यवस्थापन घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एकरी चार किलो या पद्धतीनं मायकोरायझा म्हणजे मिस्टर राजाचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला हे धनवर्षा किट का घ्यायची आणि मिस्टर राजा का घ्यायचा ना याबद्दलही तुम्हाला थोडक्यात इथं सांगून देतो. तर धनवर्षा किट घेण्यामागचा सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही आपल्या जमिनीमध्ये तुम्ही बघत असाल, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये न्यूट्रिशनची कमतरता आपल्याला पाहायला मिळते. तर न्यूट्रिशनची कमतरता भरून काढण्यासाठी जे काही सेकंडरी न्यूट्रिशन आहेत ना, ते सुद्धा आपल्या पिकाला तेवढंच महत्त्वाचं ठरतं ज्या पद्धतीनं एन पी के. तर आपल्याला सेकंडरी न्यूट्रिशनची कमतरता भासता कामा नये यासाठी आपल्याला धनवर्षा किटचा वापर तिकडे नक्कीच करायचा आहे. धनवर्षा किटचा वापर करत असताना तुम्ही एक एक बॅग या पद्धतीनं करून चांगल्या पद्धतीनं जे काही सेकंडरी न्यूट्रिशनची कमतरता कांदा पिकामध्ये होऊ शकते ना, तिला भरून काढू शकता. म्हणजे आपल्या पिकामध्ये कोणत्याही पद्धतीची जे काही सेकंडरी न्यूट्रिशनची कमतरता तुम्हाला भासणार नाही आणि आपलं पीक चांगल्या पद्धतीनं आणि जोमदार येईल. यामध्ये तुम्हाला मिस्टर राजाचा वापर का करायचा आहे हे सुद्धा समजून घेऊया. तर मिस्टर राजा म्हणजेच आपल्याला मायक्रोरायझा असते. मायक्रोरायझा काय करत असते ना, जे काही आपल्या जमिनीमध्ये इकडे तिकडे न्यूट्रिशन पडलेले आहेत किंवा जे काही आपण खतं देणार आहोत ना, ते सगळे न्यूट्रिशन किंवा जे काही एन पी के खतं आहेत ना, ते आपल्या झाडाला उपलब्ध जलद गतीनं करून देत असते, जेणेकरून आपल्या पिकाला चांगल्या पद्धतीनं जे काही आपण फर्टिलायझर किंवा जे काही आपण खतं वगैरे देतो ना, ते लागत असते आणि त्याचा आपल्याला फायदा जास्त झालेला पाहायला मिळतो. म्हणून तुम्हाला एकरी चार किलो या पद्धतीनं मिस्टर राजा म्हणजेच मायक्रोरायझाचा वापर तिकडे नक्कीच करायचा आहे. एकंदरीत हे जे खत व्यवस्थापन आहे ना, हे तुम्ही बेसल डोसलाही वापरू शकता किंवा जे काही तुमच्या सेकंड जो काही दुसरा खताचा डोस आहे ना, त्यामध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता.